कुठे चाललाय तुम्ही?
आमच्या
का? हा, कुठे चाललाय, कशाला चाललाय आटपाडी?
ते काय चाललंय?
काय करते?
चकू पेरू.
बर, ते आता निवडणूक लागल्या, माहित आहे का तुम्हाला?
होय, चालू आहे.
कोण कोण उभा आहे माहित आहे?
ती माहित आहे.
बर, तुमचं मतदान कुठं आहे? इथं भिंगेवाडीतच आहे का?
आता काय माहित आहे, ती पोरं का का नाव काढून आणते तेव्हा.
मग कुठला आहे तुम्ही?
आटपाडीच आहे, इथं बिगवाडी शेत घेतले म्हणतात राहायचं.
बर, भिंगेवाडीतच आहे. बर, तुम्हाला माहित आहे कोण उभा राहिले इथनं?
राहिले माहित आहे ते तिथला
बाळासाहेब हजारे.
बाळासाहेब हजारे, वरला पुन्हा बापूसाहेब देशमुख.
हा हा.
हा, मग तिकडल्या मळ्यात कोण कोण राहिले ते काय माहित.
बर.
तकडे एक मळा गावा या खालचं सागर मळा.
मग ते प्रचारासाठी लोक येतात का तुमच्याकडे?
येते ती.
काय सांगते?
काय मग ते म्हणते ती की मला मत द्या, आज करा, तस करा, दुसरं काय.
हा.
मग आता ते शेवटी आता काय आपल्याला देव पूजा देईल त्याला द्यायचं.
कोणाला कुणाला दे सांगेल?
या काय बघू करू.
बर.
आता नाही काय सांगायचं, अजून अवकाश आहे.
अजून किती दिवस आहेत बाकी माहित आहे?
नाही मला.
अजून एक 7-8-10 दिवस बाकी आहे.
बघू मग ती पोरं ही काय म्हणते, ती इकडे काय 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 मला नाही अजून तसं काय विचार.
पोरं काय म्हणते, काय सांगते?
पोरं कामात आहे, डॉक्टर पोरगं जाते पाणी वाटायला, मग जाते तिथं करला वारला तुझे काय.
बर.
कधी बसला?
आम्ही इथंच आहे, आटपाडीतच.
मी नाही ओढत मी.
नाही का? बर.
आम्ही सागरा झालो.
होय.
तवाच्या खात साखर मळाय का?
हा. नगराध्यक्ष पदासाठी रावसाहेब सागर उभा आहे, उभे दाखव आहे.
येऊ मास्तर रावसाहेब, रावसाहेब ते दिराज पोरगच आहे.
हा.
येऊ ते पाहुणा आहे, नंतर पोरग.
बर, मग आता ह्यातला चेहरा कुठला चांगला?
सगळं सागरच आहे तसे.
हा?
सगळी सागरी जायची, माणसं बी आपलीच आहेत सगळी.
बर.
आता बाबा परत कसं होतंय काय.
हा.
हं.
लई जवळचा कोण?
जवळच आता बिगवाडी म्हटल्यावर बिगवाडीच येणार की तू का नाही?
नाही, त्या दोघातला जवळचा कोण?
तकडला होईल.
हा?
ते अजून काय तर सांगताय काय बोलणं झालं ना.
ती म्हणताय का आता तुम्ही युती परत?
येवती ते नंतर पोरगा आहे हाय सांगितलं हो.
हा.
आणि आणि रावसाहेब पोरगा आहे.
ते रावसाहेब सागर करणार. त्या दोघातला जवळचा कोण?
ही नंतरच ती राज काय करताय, सगळं जवळच आहे.
दोघं बी तितकंच.
आता बघू त्या वक्ताला आता कसं कसं होतंय काय. कसं आहे माहिती आहे का, ज्या वेळेला मत द्यायच्या वक्ताला देव बुजे देईल तसंच देतोय माणूस.
हा.
सोडून नाव आमचं म्हणून सांगेल का?
नाही.
आणि सांगा येईल का? तू सांग बाळा, नव्हतं सांगता येईल का? मग आता तर ज्या त्या वेळेला बघायचं कसं कसं होतंय काय, बाकीच्यांचं कसं आहे, कोणाचं कसं आहे.
पोरांनी काय सांगितलं मला?
नाही अजून आमचं पोरांचं आणि आमच्या घरात बोलणं झालं नाही.
आता एसटीला बसलाय जायला?
हा, इष्टीनं जाते रोज, इष्टी मला फुकाट आहे.
फुकट आहे?
होय.
कोणी केल्या फुकट एसटी?
दीपू मॅनेजर.
होय.
अहो ती पेरू खूप माघारी येत होती.
हा.
म्हणता आजी, मी म्हणलं आजी पेरू काय तर मी म्हणलं सांगलीला गाडी शिकली तर येईल 10-15 मिनिटात. मी म्हणलं हाय ते पेरू दिवस तर तुम्हाला तसं मग. मग रोज जाता येता ती चिक्या पेरू चकू खायची वस्तू आहे ते राहिलं म्हणजे येताना ती ती ड्रायव्हर लोकांना. आणि मग ते म्हणतात कार्ड बघ, कार्ड काढलं पडलं. म्हणलं आजी तुमचं 85 वय आहे. आणि तुम्ही आज तिकीट काढून जाता, आजच्यापासून पुरा महाराष्ट्र फेरा फुकाट तुम्हाला.
म्हणजे मास्तरनं तुम्हाला सांगितलं?
हा, डिपो मॅनेजर आहे. एकाला हार आणायला आला, एकाला गुलाल, एकाला पेढे, पुरा हार घातला, गुलाल लावला, पेढा तोंडात टाकला, पाया पडला. बाकीच्या ड्रायव्हरला म्हटला काय झालं ना, सांगोल चौकात आमच्या पोरांचं हाटील पानपट्टी रसा गाणं आहे. तर कोणीतरी सांगितलं तुझ्या आईच्याकडे माणसं लई जमली.
हा, हा. हम्म.
पोरग गाडीवर आलं, म्हटलं काय झालंय साहेब वा?
हम्म.
तर काय व्हायचं म्हणलं, सत्कार केला आजीचा, तेवढंच आम्हाला पुण्य लागत.
हम्म, हम्म, हम्म.
मग पुन्हा मग माझं वय कवा किती झालं ते कळलं. 5 वर्ष झालं बघा सत्कार करून, ही 90 वय आहे.
आता फुकट जात आहे?
होय.
बरं वाटतंय?
5 वर्ष झालं फुकट आहे.
हम्म.
होय.
मग फुकट आहे म्हणून कुठे पण फिरता का?
नाही, कुठे जाती, पाय काम देत नाही तर दवाखान्यात गावात आणि इथं.
हम्म. आज पडेल आणि इथं.
हा, कुठं सुद्धा नाही. मग सगळेजण गोत म्हणते की हे कर, पण नाही जात. आणि जायचं म्हटलं ह्याच्या आधी बी मी चार चाकी घेऊन ठेवली घरात, आपल्याला कुठे जायचं. माझं माहेर पंढरपूर आहे, दिले इथं आटपाडीत.
हम्म, हम्म.
मग चार चाकी घेऊन ठेवली, की त्या जाया झालं मग चार चाकीत जात होतो, तिकीट होतं तरी बी.
हम्म,
घरची गाडी आहे त्याला काय.
हम्म, हम्म.
लगेन कार्य कोणाच काय असलं माहिती चार चाकीच आहे.
बर,
हम्म.
ठीक आहे, चालतंय. देताय आम्हाला काय खायला?
इथं आता भवानी नाही का देऊ का देऊ खायला?
मी भवानी करतो तुमची.
चकू देऊ.
काही द्या.
चकू देऊ.
हो.
करलं तर बाळा.
म्हणायचा.
होय.
दुसरं काय अजून?
काय नाही व, पेरून चेकू घेऊन चालते.
हम्म.
काल गेली ती गावाला, तसं ते मावशी पोरग वारलं होतं.
किती झाड आहे चिकवाची?
10-15 आहे ती.
हम्म.
पण पिक नाही तर पिकल्या तेवढे घेतले आज मी काय. मग मातेला गेली तर राहते आधी.
बर.
तिकडं मंगळवेड्याला मावस भाव वारला होता.
हम्म.
कशाला टीप करताय ही?
काय नाही करत. ही धरा.
कशाला?
भवानी.
50.
असू द्या. मला सांगा, एवढं कष्ट करताय, आता वय झाले, बसून खा वाटत नाही का?
हा. नाही हो बसव, नाही बसव.
काय?
एक पोरगा आलो होतं बघा स्टँडवर, अशी पेरू विकत होती आणि त्या माणसासंग बोलत होती मी.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यानं काढला की फोटो, मग सगळे मोबाईल मध्ये पाठवला.
हम्म. हम्म.
आणि मी मिसरी लावलेली होती.
बर.
हा, अशी भांडी घालून बसली या विकायला.
हा.
असा पदवीधूर घेतलाय, मिसरी लावली या.
हा.
आणि त्या पोरानं मोहर बसून मी बघितलं नाही, फोटो काढला.
हम्म, हम्म, हम्म.
आड्याला आला आणि म्हणला, आजी तुमचा मी फोटो काढलाय.
हम्म.
आणि म्हणलं कशाला रे बाळा? बरं वाटलं म्हणून काढला.
हा, हा.
त्याने सगळ्याच्या मोबाईलला दिलं. प्रत्येक जण मला पुन्हा आमच्या सुनांच्या मोबाईलला फोन करतोय, तुझा फोटो आलाय, तुझा फोटो किती मस्त निघालाय.
हम्म.
अवघड आहे बाय म्हणजे.
<laughs> मग एवढं आता घेऊन चालला युक्त का 4-5 वाजेपर्यंत?
अहो कशाला तासा दोन तासात ते मामासारखी लगेच येते नेते.
हा.
आणि मी लई वड धरत नाही हो. उगा आता.
येईल तसं देऊन टाकाय.
हा, कसं आहे, अंडी तेवढी धान जाते.
आता थंडीचे दिवस आहेत.
हा, आणि ओळखी जास्त आहे ती प्रत्येक जण आजी हे आणलं का ते आणलं का, हे आण नाही का ते आण नाही का करते ती, लगेच घेते ती, लगेच यायच माघारी. गुडघं दुखते तर नातो डॉक्टर आहे एक.
कुठं डॉक्टर आहे?
कसा विठ्ठल रुक्माई मंदिर आहे का त्या मोरल्या साईड,
हम्म, हम्म. काय नाव डॉक्टर त्यांचं?
ही उमेश बालटे.
बर बर.
ती नातू आहे माझा.
बर.
मग गोळ्या तेवढ्या फुकाट बघा आपलं रुख पैशानं आणि इंजेक्शन सलानी उघड पैशानं बघू इष्टी उभा राहते.
बर चालतंय. थांबा, आशीर्वाद घेऊ द्या तुमचा.
कशाला हो?
तर मंडळी, प्रेमापोटी आपलं भावना आहे त्या व्यक्त करणारी ही जी साधी माणसं आहेत त्या माणसांचं प्रेम काय आहे तुम्ही त्या आजींच्या बोलण्यातून आणि त्यांच्या भावातून, बोलण्याच्या भावातून समजून घेतलेलं आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.